आज आपण पूर्ण स्पर्धेतील समतोल किंमत निश्चिती कशी होते याविषयीची माहिती ऐकणार आहोत. कालच्या पिरियडला बाजाराच्या प्रकारामध्ये स्पर्धेनुसार जे बाजार होते त्यामध्ये पूर्ण स्पर्धा याचे काही वैशिष्ट्ये आपण पाहिले. ही एक आदर्श बाजार पद्धती आहे. आपल्याला लक्षात येण्यासाठी म्हणून आपण आठवडी बाजाराचं उदाहरण पाहिलं की ज्याच्यामध्ये असंख्य ग्राहक आहेत, कोणीही येऊ शकतो, कोणीही खरेदी करू शकतो. असंख्य विक्रेते आहेत, कोणीही आपलं आपले विक्रीचं दुकान त्या ठिकाणी मांडू शकतो. कोणीही येऊ शकतो, कोणीही जाऊ शकतो, सरकारचा निर्बंध नाही, वाहतुकीचा खर्च नाही. असंख्य ग्राहक, असंख्य विक्रेते, एक जिन्सी वस्तू, हे जे सगळे वैशिष्ट्ये आहेत ते पूर्ण स्पर्धेचे वैशिष्ट्ये आपण कालच्या पिरियडला पाहिले होते. आज आपण ह्या पूर्ण स्पर्धेमध्ये किंमत निश्चित कशी होते त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. या ठिकाणी किंमत निश्चिती ही मागणी आणि पुरवठ्यावरून निर्धारित होत असते. केवळ मागणी किंवा केवळ पुरवठा यावरून किंमत निश्चित होत नाही, तर मागणी आणि पुरवठ्याच्या संयोगातून ज्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा सारखा होतो त्या किमतीला किंमत निश्चित होते. अशा पद्धतीनं पूर्ण स्पर्धेतली किंमत निश्चिती ही होत असते. मार्शलनी याला एका कात्रीचं उदाहरण दिलं. जेव्हा कापड आपल्याला फाडायचं असतं त्या कात्रीचे दोन्ही पाते ज्या पॉईंटला एकत्र येतात त्या ठिकाणीच कापड फाटल्या जातं. तशा पद्धतीनं किंमत निश्चिती होत असताना मागणी आणि पुरवठा ज्या ठिकाणी सारखा होतो, ज्या किमतीला सारखा होतो त्या किमतीला समतोल किंमत असं आपण म्हणतो. उदाहरणार्थ एखादं उदाहरण जर आपण घेतलं की एखाद्या सफरचंदाची किंमत आहे शंभर रुपये. आपण एका कोष्टकाच्या सहाय्याने पाहूयात. मागणीचा विचार करणारा वर्ग ग्राहक वर्ग आहे आणि हा ग्राहक वर्ग जेव्हा मागणी तेव्हाच करतो जेव्हा किंमत कमी असते. किंमत वाढली की तो मागणी कमी करतो. आधी आपण मागणीच्या बाजूने विचार करूयात. समजा सफरचंदाची किंमत शंभर रुपये आहे तेव्हा मागणी पाच हजार किलोची आहे. किंमत जसजशी वाढेल, किंमत शंभरवरून दोनशे झाली तर मागणी कमी होते, किंमत आणखीन वाढली आणखीन मागणी कमी होते, किंमत आणखीन वाढली मागणी आणखीन कमी होते, किंमत वाढली मागणी आणखीन कमी होते. किंमत आणि मागणी यांच्यामध्ये व्यस्त संबंध आहे असं आपल्याला लक्षात येतं.
याउलट पुरवठ्याचा विचार आपण केला, हा भाग आपण थोडा वेळ बंद करूयात. पुरवठा कसा आहे? पुरवठा करणारा वर्ग किंमत वाढली की पुरवठा वाढवतो. उदाहरणार्थ शंभर रुपये किंमत झाली की एक हजार किलोचा पुरवठा ते करतात. जसजशी किंमत वाढते तसतसं पुरवठा वाढतो. किंमत तीनशे रुपये प्रति किलो झाली, तीन हजार किलोचा पुरवठा झाला. किंमत आणखीन वाढली, पुरवठा आणखीन वाढेल. किंमत आणखीन वाढली, पुरवठा आणखीन वाढेल. ज्याप्रमाणे उत्पादक स्वतःचा फायदा पाहतो तसं ग्राहक स्वतःचा फायदा पाहतो. आपण याच्यावरून एक आकृती काढू शकतो. ती आकृती आपल्याला अशी दिसेल. हा मागणीचा वक्र आहे, डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा, आणि हा पुरवठ्याचा वक्र आहे, खालून वर जाणारा. ज्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा सारखा होतो त्या ठिकाणी किंमत निश्चित होते, हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. सुरुवातीला मागणीचा कोष्टकावरून आपण मागणीचा वक्र काढूयात. शंभर रुपये किंमत आहे, पाच हजार किलोचा मागणी आहे. दोनशे रुपये किंमत आहे, चार हजार किलोची मागणी आहे. तीनशे रुपये किंमत आहे, तीन हजार किलोची मागणी आहे. हे जर आपण आकृतीवरती दाखवलं तर आपल्याला मागणीचा वक्र असा दिसेल. अशा पद्धतीनं शंभर रुपये किंमत असताना पाच हजार किलोची मागणी आहे. दोनशे रुपये किंमत असताना चार हजार किलोची मागणी आहे. तीनशे रुपये किंमत असताना तीन हजार किलोची मागणी आहे. या पद्धतीनं आपण जर मागणीचा वक्र काढला तर मागणीचा वक्र हा डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा आपल्याला दिसतो. तर पुरवठा वक्र आपल्याला खालून वर जाणारा दिसेल. हा पुरवठा वक्र आपण काढूयात. हा अक्षाक्ष, हा अयाक्ष, हा पुरवठा वक्र आहे. शंभर रुपये किंमत असताना हजार नगाचा पुरवठा आहे. दोनशे रुपये किंमत असताना दोन हजार नगाचा किलोचा पुरवठा आहे. तीनशे रुपये किंमत असताना तीन हजार किलोचा पुरवठा आहे. आता हे मागणी आणि पुरवठ्याचा संयोग ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी आपल्याला किंमत निश्चिती झालेली दिसते.
या ठिकाणी मागणी आणि पुरवठ्याचा संयोग कुठे होतो? हे मागणीचा वक्र, हा पुरवठ्याचा वक्र. संयोग कुठे होतो? या ठिकाणी होतो. त्यामुळं इथे जी किंमत आहे ती किंमत समतोल किंमत म्हणून प्रस्थापित होते. आपल्या उदाहरणामध्ये ती तीनशे रुपये किलोला तीन हजार सफरचंदाची मागणी, तीन हजार किलोची सफरचंदाची मागणी आणि तीन हजार किलोची सफरचंदाचा पुरवठा हा झालेला दिसतो. हा सारखा होतो म्हणून याला समतोल किंमत असं म्हणतात. कोष्टकावरून आपण पुन्हा एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करू. बघा, या ठिकाणी शंभर रुपये किलो सफरचंदाची किंमत असताना पाच हजार किलोची मागणी आहे आणि एक हजार किलोचाच पुरवठा आहे. म्हणजे मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. मागणी जास्त असल्यानंतर उत्पादक लोक वस्तूची किंमत वाढवणार. किंमत शंभर रुपयावरून दोनशे रुपये झाली. किंमत वाढली म्हणजे मागणी कमी होते आणि पुरवठ किंमत वाढली म्हणजे पुरवठा वाढतो. या ठिकाणी किंमत वाढल्यामुळं मागणी पाच हजारावरून चार हजार झाली, कमी झाली आणि पुरवठा एक हजारावरून दोन हजारापर्यंत वाढला. तरीसुद्धा या ठिकाणी मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. त्यानंतर मागणी जास्त असल्यामुळं किंमत आणखीन वाढेल. किंमत तीन हजार रुपये झाली, तीनशे रुपये झाली तर मागणी तीन हजार नगांची होते आणि पुरवठा देखील तीन हजार नगांचा होतो. किंमत वाढल्यामुळे मागणी कमी झाली, किंमत वाढल्यामुळे पुरवठा वाढला आणि ह्या ठिकाणी तीनशे रुपये किलो सफरचंद असताना तीन हजार किलोची मागणी आणि तीन हजार किलोचा पुरवठा हे संतुलन सारखं होतं. जेवढी मागणी आहे तेवढाच पुरवठा होतो. त्यामुळे या ठिकाणी तीनशे रुपये ही बाजारातली किंमत प्रस्थापित होते. यालाच म्हणतात बाजारातील समतोल किंमत प्रस्थापित होणं, पूर्ण स्पर्धेतील समतोल किंमत निश्चिती. अशा पद्धतीनं पूर्ण स्पर्धेतील समतोल किंमत निश्चिती होत असते. काही कारणामुळे हे संतुलन बिघडलं तर पुन्हा एकदा बाजारातले हे प्रकार असे फॅक्टर्स अशा रीतीने प्रभावित होतात की पुन्हा एकदा संतुलन या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसतं. तीनशे रुपये किंमत, तीनशे रुपयाची मा तीन हजारचा सफरचंदाचा पुरवठा आणि तीन हजारचाच मागणी. ज्या ठिकाणी मागणी आणि पुरवठा सारखा होतो असं झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. हे कोष्टक आणि आकृती नीट लक्ष देऊन पहा, पुन्हा पुन्हा याचा प्रॅक्टिस करा आणि याचा सराव करा. अशा पद्धतीनं पूर्ण स्पर्धेतील समतोल किंमत निश्चिती होत असते.